नमस्कार, मी Santosh Lahane. Santosh Lahane आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व ॲग्रिकॉसचं मी स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्र हो, राज्यामध्ये तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबत माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी याबद्दल माहिती दिलेली आहे आणि याच माहितीमुळं सध्या टेलिग्राम असेल किंवा सोशल मीडियावर सर्वत्र मॅसेज ते फिरत आहेत आणि खरंच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे की बाबा परत एकदा ती संधी आपल्याला निर्माण झालेली आहे आणि खरोखरच जे आपलं स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल अगोदर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लिंक शेअर करा. तर चला आपण नेमकं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी काय सांगितलेलं आहे, आपली जाहिरात कधी पडू शकते, रिक्त पदे किती आहेत, किती पदांची जाहिरात येणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मी थेट त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे त्यावरच येतो. महसूल व वन विभाग शासन निर्णय जो दिनांक 14/10/2024 अन्वये तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी करण्यात आले. या सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची 1700 पदे रिक्त आहेत. जवळपास किती 1700 पदे रिक्त आहेत बघा. आणि या रिक्त ग्राम महसूल अधिकारी या पदांचा अतिरिक्त कारभार लगतच्या सज्जाच्या किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. तलाठी भरती जी आपली 2023मध्ये 4793 पदांची होती, तिथे त्याच्यापैकी आज रोजी 4212 उमेदवारांना नियुक्तीचे आदेश दिले असून त्यापैकी 3800 उमेदवार, 50 उमेदवार पदावर हजर झालेले आहेत आणि सद्यस्थितीमध्ये जवळपास 1700 पदे रिक्त असून ते वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कारवाई करण्यात येत आहे. खूप मोठी न्यूज आपल्या सगळ्यांसाठी आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांना अजून एक प्रश्न पडला की जवळपास 1700 जागांची जाहिरात ही येणारच आहे, परंतु परीक्षा नेमकं कोण घेणार, एक्झाम कोण घेणार आहे? तर बघा, TCS company ही एक्झाम कंडक्ट करेल. ही एक्झाम MPSCकडे जाणार नाही, कारण डिसेंबरच्या अगोदरपर्यंत ही जाहिरात येऊन याची परीक्षासुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये महत्त्वाचं बघितलं तर न्यायालयानं सरकारला आदेश दिले की तुम्ही 4 महिन्यामध्ये आपली संपूर्ण प्रोसेस, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीची प्रोसेस पूर्ण करावी. तर सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत किंवा दिवाळीच्या पर्यंत ही संपूर्ण प्रोसेस पूर्ण होईल आणि त्यानंतर आपली जाहिरात येऊन परीक्षासुद्धा कंडक्ट केली जाईल. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.